यांनी इतिहास बनवलाय की सगळं गाव एक मिळून 26च्या 26 बिनविरोध, नगराध्यक्ष बिनविरोध.
धुळे जिल्ह्यातील दोंडाई नगर परिषदेच्या निवडणुकीत नगराध्यक्षांची बिनविरोध निवड झाली असताना शुक्रवारी सर्वच्या सर्व नगरसेवकांची बिनविरोध निवड झाली आहे. गेल्या 75 वर्षांच्या इतिहासात पहिल्यांदाच दोंडाईमध्ये हा चमत्कार घडल्यानं राजकीय वर्तुळातून आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. राज्याचे पणन मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांचा हा करिश्मा असल्याचं म्हटलं जात आहे. शिंदखेडा या तालुक्यातील दोंडाईचा नगर परिषदेच्या निवडणुकीत लोकनियुक्त नगराध्यक्षांसह 26 नगरसेवक निवडून द्यायचे होते. या जागांसाठी सत्ताधारी महायुतीसह भाजप व महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी आपले उमेदवारी अर्ज देखील दाखल केलेले. दरम्यान उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी मंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री नयनकुंवर रावल यांची नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झालेली. दरम्यान गुरुवारपर्यंत झालेल्या निवडणूक प्रक्रियेत भाजपचे 9 नगरसेवक बिनविरोध झाले होते. निवडणूक रिंगणात उर्वरित जागांसाठी भाजप नगरसेवकांच्या विरोधात महाविकास आघाडीच्या उमेदवारांचं आव्हान होतं. मात्र शुक्रवारी माघारीच्या शेवटच्या दिवशी महाविकास आघाडीमधील उर्वरित उमेदवारांनी बिनशर्त आपले अर्ज आश्चर्यकारकपणे माघारी घेतले. त्यामुळं दोंडाई नगरपालिकेतील सर्वच्या सर्व 26 नगरसेवकांच्या बिनविरोध निवडीचा मार्ग मोकळा झालाय. आता केवळ औपचारिक घोषणा बाकी आहे.